क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले आणि ज्या ज्या महामानवांनी आणि महानायकांनी मानव जातीच्या उद्धाराकरिता कार्य केले त्या सर्वांना मी वंदन करते. सत्यशोधक महिला व सत्यशोधक अध्यापक महिला विचार मंचच्या वतीने आयोजित क्रांतीज्योती सावित्री आई फुले जयंती समारोह समारोहाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झालेल्या मंचावर उपस्थित असलेले आदरणीय मान्यवर आणि आपण सर्वांना जय ज्योती, जय सावित्री, जय भीम. आजच्या आपल्या कार्यक्रमाच्या प्रमुख वक्त्या फुले शाहू आंबेडकर विचारवंत आदरणीय माननीय सुशीलाताई मोराळे यांचा परिचय देण्याची जबाबदारी विचार मंचाने माझ्याकडे सोपवली आहे. त्यानुसार त्यांचा परिचय. आदरणीय सुशीलाताईचा जन्म बीड जिल्ह्यात शेतकरी कुटुंबात झाला. प्राथमिक शिक्षण आणि माध्यमिक शिक्षण नेमतूर या गावी त्यांचे झालेले आहे. एम ए एल एल बी ची डिग्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातून त्यांनी घेतली आणि अधिव्याख्याता म्हणून असोसिएटेड प्रोफेसर म्हणून इतिहास विभागाच्या प्रमुख श्री व्यंकटस्वामी महाविद्यालय बीड येथे त्या एकोणचाळीस वर्षे त्यांनी सेवा केली. फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये आजही सातत्याने त्या काम करत आहेत. सुशीलाताई यांनी पुरोगामी चळवळीमध्ये खूप वर्षापासून त्यांचं काम सुरू आहे. बीड जिल्हा परिषदेच्या त्या सदस्य होत्या. एकोणीसशे ब्याण्णव ला भारतीय रेल्वे बोर्डाच्या त्या सदस्य झाल्या. महानंदा डेअरी मुंबई राज्याच्या संचालक म्हणून सुशीलाताई यांनी काम केले. बीड जिल्हा सहकार बोर्डाच्या त्या अध्यक्ष होत्या आणि संस्थापक रचनात्मक कामामध्ये सुशीलाताईंनी स्वतःला गुंतवून घेतलेला आहे. आणि आता त्या महाराष्ट्रामध्ये ओबीसी संघर्ष समिती, किसान संघर्ष समिती यामध्ये सातत्याने काम करत आहेत. महाराष्ट्रामध्ये प्रबोधनाची चळवळ गतिमान करण्याकरिता सुशीलाताई सातत्याने प्रयत्न करत असतात. आम्हा सर्व सावित्रीच्या लेकींनी त्यांचा आदर्श घेण्यासारखाच आहे आणि सामाजिक सांस्कृतिक चळवळीमध्ये सातत्याने पुढे येण्याकरिता त्यांच्या विचाराची आपल्याला मदत होते. सुशीलाताईचं सत्यशोधक महिला आणि अध्यापक महिला विचार मंचाच्या वतीने मी या ठिकाणी पुन्हा त्यांचं स्वागत करते आणि थांबते. जय विज्ञान, जय संविधान.
सुशीलाताई बद्दल कमलताईंनी आपल्याला सांगितलेले आहे. सुशीलाताई मोराळे यांचा सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करते आपल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा कल्याणीताई मादेशवार व मंचावरील सर्व पाहुणे त्या ताईंचा सत्कार करतील.
मनास फुलवी मनास फुलवी मनास फुलवी मनास फुलवी ही काव्य फुलांची धारा. मान्यवरांचे पाळतो आम्ही परंपरा, पाळतो आम्ही परंपरा. मान्यवरांच्या वतीने हा कर्तृत्वाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. सागराची खोली आणि हिमालयाची उंची, सागराची खोली आणि हिमालयाची उंची मान्यवर, सूर्याचे तेज आणि चंद्राची शीतलता असे मान्यवर, वटवृक्षाची छाया मातीवरची माया असे मान्यवर, आकाशाची ओढ आणि माणुसकीची जोड असे मान्यवर. अशा मान्यवरांचा सत्कार व्हायलाच हवा आणि सत्कार कार्यक्रम सोहळा संपन्न होत आहे या ठिकाणी.